महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहता महाराष्ट्र लाईव्ह न्यूज बातमी जनसामान्यांची आज वसमत विधानसभा मतदार संघामध्ये जन्म सन्मान यात्रेचं आयोजन करण्यात आलेला आहे आणि या जनसन्मान यात्रेसाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब माननीय प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनीलजी तटकरे साहेब आमचे युवकांचे प्रदेशाध्यक्ष त्यानंतर आमच्या चाकणकर ताई विटेकर साहेब राजेश काळेसाहेब सन्मान्य व्यासपीठ समोर जमलेली या वसमत विधानसभा मतदारसंघातील सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी तरुण मित्र सर्व महिला मंडळ आपण सर्वच जण नामदार अजित पवार साहेबाचं महासन्मान सन्मान यात्रेच्यासाठी फक्त आपल्याला एक दिवसाचा वेळ भेटला आणि एका दिवसाच्या नियोजनावर या वसमत विधानसभा मतदारसंघातील सर्वच नागरिकांनी जो प्रतिसाद दिला त्या प्रतिसादाबद्दल मी आपले सर्वप्रथम सगळ्यांचे आभार मानतो आज आपण बघत अस अजित पवार साहेबांचा जनसन्मान यात्रा आपण आपल्या इथं बोलवलेली आहे त्यासोबत ज्या महिलांना दादांनी मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेच्या माध्यमातून ज्या महिलांचा सन्मान करण्याचं ठरवलं तसेच शेतकरी मेळावा असू द्या युवा संवाद असू द्या यासाठी जमलेले सगळे माझे नागरिक आज आपण बघत वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाची गंगाल जर कोणी आणण्याचं काम केलं असेल ते एकमेव नाव आहे कोणतं नाव आहे ते दादा आम्ही सहसा या वसमतला कोणाला बोलवत नाही आम्ही जे काय करायचंय ते ग्रामपंचायत पासून ते विधानसभेपर्यंत फक्त या लोकांच्या जीवावर केलेलं आहे पण तुमच्यावर आम्ही मनातून प्रेम करतो ते प्रेम करायचं कारण आहे या माझ्या वसमत विधानसभा मधील शेतकरी असतील शेतमजूर असतील तरुण असतील महिला असतील बहुजन समाजाचे लोक असतील यांना सन्मान देण्याचं काम तुम्ही केलंय म्हणून आम्ही तुमचे बघतोय दादा विधानसभेचा आमदार होईपर्यंत मी आतापर्यंत ने कोण्याही नेत्याला कटकरे साहेब हार घातला नव्हता आज तुम्हाला प्रामुख्याने सांगतो या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आजी दादाच्या पाठीमागे काहून दादा तुम्ही या शेतकऱ्याचं जीवनमान उंचावण्यासाठी या वसमत विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी पंचवीस हजार हेक्टरला पाणी देण्याचं काम केलेलं आहे आमचं पूर्ण जीवन या काळ्या मातीशी इमान राखण्यामध्ये जात आहे तुम्ही आम्हाला पूर्ण बॅरेजेस दिले दादा मी वसमतचा सरपंच होतो बाबुळगाव माझा बाजूला गाव आहे वीस वर्ष झालं म्हणत होतो की आमचे बॅरेजेस व्हायलेत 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 पण तुम्ही त्याच डायरेक्टली काम केलं म्हणून आम्ही आज आज आपण बघत की या विधानसभा या तरुणाच्या हाताला काहीतरी काम भेटलं पाहिजे म्हणून आपण या मतदारसंघामध्ये कोणी राजू नव घरी आला घातल्या राष्ट्रवादीच्या दस्त्या कोणी भाजपचं आलं त्याच्या घातल्या दस्त्या कोणी सैन्याचं आलं त्याच्या घातल्या दस्त्या अरे हे न करता तुम्ही आम्हाला सी दिली पाच हजार तरुण पुराला रोजगार आहे म्हणून दादा आम्ही तुमच्या सोबत आलो या मला आतापर्यंत सांगा आतापर्यंत आपल्या माय माऊल्या घराच्या बाहेर निघाल्या होत्या का आज या सगळ्या काउन आल्यात या महिलेला सन्मान देण्याचं काम कोण केलं ते आहे नावे अजितदादा पवार साहेब त्यामुळे आम्ही दादा तुमच्या सोबत आहेत या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये ना उद्योग जिल्हा होता ना उद्योग जिल्हा म्हणून आपला हिंगोली जिल्हा ओळखला जायचा पण सीच्या माध्यमातून दादांना ने आपल्याला प्रयत्न केले एज्युकेशनली आपण या जिल्ह्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पाठीमागे होतो पण एका पत्रावर मेडिकल कॉलेज देणारा माणूस कोण आहे मग आपण कोण्या चोरास राहायचं का दुसऱ्या कोणासंघ राहायचं हेच सांगतोय तुम्हाला काही मंडळी आपल्याला वेगवेगळ्या बाबतीमध्ये बोलले पण पूर्ण बॅरेजेस असतील या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये जे जे काही काम होत असतील ते सगळे काम करण्याचं काम हे अजित पवार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे त्यामुळे आम्ही सगळे जणांनी ठरवलं की या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपल्याला सगळ्या तुमचा आमचा विकास करून आणायचा असेल तर खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला विकास प्रिय माणूस म्हणून अजित पवार साहेबांच्या पाठीमागे राहण्याची भूमिका आपण स्वीकारलेली आहे आज तुम्ही बघत असाल की जे जे काही आपल्यासाठी करता येईल त्यामध्ये आपल्या वेगवेगळ्या वेग समाजाच्या सभागृह असू द्या शादीखाने लिंगायत समाज असू द्या थोरला मठ असू द्या यासाठी निधी देण्याचं काम अजित पवार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे माझा मुस्लिम समाज जो समाज कष्ट करणारा समाज आहे या समाजासाठी दीड कोटी रुपयाचा शादीखाना कोणा दिला वसमत शहरात विकास करण्यासाठी सुवर्ण जयंती माध्यमातून रस्ते विकासाचा प्रकल्प माध्यमातून झालेला आहे शासकीय उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी पन्नास क्वाड हॉस्पिटल देण्याचं काम हे अजित पवार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे कुरुंदा इथे एक मोठी बाजारपेठ आहे तिथे शासकीय गोदाम आणि जवळपास त्यासाठी निधी देण्याचं काम हे दादाच्या माध्यमातून झालेलं आहे माझा आदिवासी समाज या समाजातील लोकांना सुद्धा विद्यार्थ्यांना सुद्धा मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आपण तिथं आदिवासी समाजाच्या आपल्याला निधी देण्याचं काम हे अजित पवार आपण बघत की दादा तुम्ही मोठे बॅरेजेस दिले पण कोल्हापुरी बंधारे तुम्ही जे आमच्या माध्यमातून दिले आम्ही या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सगळे नाले खोलीकरण करून घेतले नाले सरळीकरण करून घेतलंय आणि प्रत्येक आणि कोल्हापुरी बंधारे बांधायचं काम केलेलं आहे माझ्या मालवटा येथील महिला दादा जवळपास त्यांच्या गावातलं शिवर हे नदीच्या पलीकडे होत आणि माझ्या माय मावल्याला तीनदा त्यांच्या साड्या बदलाव्या लागत होत्या त्याला सन्मान देण्याचं काम तुमच्या मार्फत झालंय दादा म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहेत आणि इमानदारीनं सांगतो आमच्या तोंडाला कोणतंही रक्त लागलेलं नाही सर्व समाजाला न्याय देण्यासाठी आपण अल्पसंख्याक समाज न्याय देण्याचं काम केलेलं आहे आम्ही प्रामुख्यानं मागणी करत असताना आज आपण बघत की फक्त देवा धर्माच्या नावावर मतदान मागायचं नाही आमची बहीण आदिती तटकरे ज्यावेळेस या खात्याची मंत्री होती त्यावेळेस दुर्गा माता मंदिर कुरुंदा असेल बाराशे क्षेत्र असन सिद्धेश्वर पर्यटन क्षेत्र असन पिंपळा चौऱ्याचं महादेव मंदिर असेल महादेव मंदिर असन खोडकेश्वराचं महादेव मंदिर असन महादेव मंदिर माळवटा असन शिवपुरी बालाजी मंदिर असन आडगाव रोजपुराच देवस्थान असन टेंबुर्णी संत येशुबाबा देवस्थान असेल हातनगरी येथील हातपाशा दर्गा असन आणि त्याच्यानंतर सेंदुरसेना असन सिद्धेश्वर धरण असन अमृतसेश्वर महादेव मंदिर बिरुळा असन बालाजी मंदिर पुरजोळ असल बेलमंडळ महादेव असन कोण्या देवा नावावर मतदान न ना मागता आपण या सगळ्या ठिकाणी निधी देण्याचं काम केलेलं आहे आज आपण ग्रामीण रस्त्याच्या बाबतीमध्ये बघतोय पण दादा हे सगळं करत असताना सुद्धा माझ्या काही मागण्या आपल्याकडे आहेत आमच्या इथं खऱ्या अर्थानं आपण बघत की सिद्धेश्वर उपसा जलसिंचन योजना हो ज्या माध्यमातून आंबा सर्कल असन ज्या माध्यमातून शिरड शहापूर सर्कल असन ज्या माध्यमातून पांघरा शिंदे सर्कल असन ज्या माध्यमातून पूर्जा सर्कल असन यासाठीची आपली मीटिंग त्या मा दिवशी दादा तुमच्या दालनात झालेली आहे मी तुम्हाला विनंती करतोय दादा आमचा जिल्हा हा सिंचनाच्या अनुशेषातला असलेला जिल्हा आहे मी आज एवढ्या पोटतिडकीने आपल्याला बोलतोय त्या विभागातील वीस हजार शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्याचं काम तुमच्या एका सहीवर होऊ शकते आपण तुम्हाला इतर सगळ्यांच्या वतीनं विनंती करतोय राजू नवघरे स्वतःसाठी मागणारा कार्यकर्ता नाही मी या शेतकऱ्यासाठी मागतोय तुम्ही जर सर्वेला आदेश दिले उद्या आपण तिथं मुंबईत गेल्यानंतर तर या विभागातील केळी बाजार तलाव असू द्या सिद्धेश्वर या सगळ्या योजना कारणीभूत लागणार आहेत एखादा राजू नवकर आमदार झाला काय आणि नाही नाही झाला का काय फरक पडत पण माझ्या या बहुजन समाजातील लोकांना या शेतकऱ्याच्या पोराला न्याय देण्यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करत राहणार आहोत आज आपण बघत की मतदार मध्ये फक्त एवढेच मुद्दे नाहीत तर आपल्याला काय काय करता येईल आज भांड लावून देण्याचं काम करतायत जाती, जाती कोणतरी रामगिरी काहीतरी तिथं त्या बाबतीमध्ये बोलले दादा तुम्ही हिंदू आहेत मी हिंदू आहेत आपल्या समजा गीतेमध्ये सांगितलंय का आपल्या धर्माचा अभिमान बाळगा दुसऱ्या धर्माचा आधार करा म्हणून लोकांना सांगितलंय पण काही लोक राजकारणासाठी स्वतःची पोळी बाजायचं काम करतायत छत्रपती शिवाजी महाराजांचा काल पुतळा पडला दादा जे सत्य आहे ते सत्य आपण मांडलं पाहिजे सत्य असतो नसतो पण सामान्य माणसासाठी आमदारकी असते आम्ही या मतदारसंघामध्ये ज्या लोकांना पायाला ठेस लागली तिथपर्यंत पोहोचायचं काम आम्ही करतो त्यामुळे राजकीय कोणाला भिवून काम करत नाहीत आपण मी तुम्हाला सगळ्याला विनंती करतो की अशा प्रकरण रुकले पाहिजे ज्या माझ्या छोट्या बहिणीवर काल बलात्कार झाला अशा बलात्काराला फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्यामुळेच आपण तिथं काम करू शकतो आज आपण बघत असताना या मतदारसंघामध्ये हे लोक सगळे आमच्यावर प्रेम करणारे आहेत या मतदारसंघामध्ये अधिवेशनामध्ये बजेटमध्ये मांडलं की तीर्थक्षेत्र विकास योजना हे आपल्या पंढरपूरला कोण कोण आलं तर या महिलांना हातगोरी कराव या, करा। या मतदारसंघातील पासष्ट हजार लोक पंढरपूरला दर्शनाचं काम आमच्या माध्यमातून झालेलं आहे जे जे काही करता येईल जवळपास या मावण्यांसाठी तेरा हजार लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन आम्ही करून आणले जवळपास आपण कॅन्सरग्रस्त मदत करण्याचं काम केलेलं आहे त्यामुळे दादा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तिथं काम करण्याचं आणि बल देण्याचं काम तुम्ही त्याच्या माध्यमातून तुम केलेलं आहे मी आत्ता विनंती करतोय दादा की आमचा सिद्धेश्वरचा प्रकल्प असल आमचा बाकीचे जे जे काही पाण्याचे प्रकल्प असू द्या या सगळ्यांसाठी निधी देण्याचं काम करावं हो। आणि सत्तावीस गाव आमच्या पलीकडे जोडलेले आहेत त्याच्यासाठी आपण एक पूल मागितलाय तुम्ही नोवीन म्हणले राजेश शेवटेकरला राजू मतदान कर मी तुला पूल देतो मी राजेश शेटेकरला मतदान केलं मग मत निवडून आणलं हॅलो आमचा नालेगावचा पूल करा दादा आम्ही तिथल्या सत्तावीस गाव अलीकड जोडल्या जातील आणि तिथल्या शेतकऱ्याचा खऱ्या अर्थानं फायदा होईल त्यामुळं मी कार्यकर्ता म्हणून की आपण या वसमत विधानसभा मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्यासाठी एक मिटिंग घ्या तीन महिने बाकी आहेत या लोकांसाठी मला काम करायचंय माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना दादा कधीच आमदारकीचे स्वप्न पाहू नये पण या गरीब लोकांना सामान्य लोकांना मला निवडून आणायचं काम केलंय त्यामुळं किती मोठे लोक आले तरी सुद्धा मला माहिती आहे तुमच्या मनात काय काही लोक आपल्याला काल बोलले त्याच्याबद्दल बोला नाही तुमच्या मनामध्ये दादा तुमच्या आपल्या जुन्या पक्षातले काही मंडळी आली काल आणि वेगवेगळ्या वल्गना करून तिथून केली मला त्यांच्या बाबतीमध्ये काही बोलायचं नाही मी जे आपले माजी नेते आहेत जे आपले नेते आहेत माझी त्यांच्याबद्दल एकही शब्द बोलणार नाही मी त्याच्यावर काल करीत होतो प्रेम करणार उदय करणार मी पण त्यांची संस्कृती चुकीची होती एवढ्या माय माउल्या समोर बोलतो आणि दादा माझी आई तिथं सांगतो की मी त्यांचा अपमान करणार नाही नेत्याचा माझ्या घरच्यांना मला ही शिकवण दिलेली नाही मी त्यांचा मान करणार या मतदारसंघामध्ये राजकारणाच्या माध्यमातून फक्त लोकांची सेवा करण्याचं काम आपण करणार आणि पुढं सुद्धा भविष्यामध्ये आपली ताकद जर आमच्या मागे राहिली तर मी स्वतःच्या स्वार्थासाठी काम करणार दादा या जातीच्या बहुजन समाजासाठी या महिलांसाठी या तरुण या वसपत विधानसभा मतदारसंघासाठी शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत काम करील एवढंच बोलतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र द बेल नायकेन नेव्हर मिस अन अपडेट